हाय. <laughs> ये बाबा, ये थांब थांब.
काय रे तुळशीचो कलर काढता की?
ऊ
ए साडेसात वाजता लोट्यार मीटिंग हा, ऐकलं?
ऊ जा. हा येता जा.
ए बापसाक सांग. काय रे काय करतं?
येता जा. या.
रंग काढता की तुळशी कलर काढता?
नाही रे.
दाढी करता. तर भाजी पेरूचा काम चालू आहे आणि पिंक्या तकडे पेर भाजी घालता आणि मी आमंत्रण सांगितलंय. ओ पटेल, ओ पटेल, स साडेसात वाजता लोट्यावर मीटिंग आज. ओके. बोको बघ या आप्पा, आप्पा साडेसात वाजता लोट्यावर मीटिंग हा. साडेसात वाजता लोट्यावर मीटिंग आहे आज. हां ये गोळेकरणी, साडेसात वाजता लोट्यावर मीटिंग आहे आज. तर मंडळी अर्ध्या घरांका सांगत झालं आणि अर्ध्या घरांका आता सांगूचा, कारण आमका सप्तो मेळा, त्यामुळे मीटिंगचं आमंत्रण सांगायचं. मेळ म्हणजे दिंडी. तर चला आता दोन चार घरा रवली आहेत, त्यामुळे त्यांका सांगितलं की झालं, अशीच गडबडीची कामं असतात, अजून दूध वगैरे काढूचा, त्यामुळे आमंत्रण सांगा देत आहे आणि त्याच्यानंतर मग पाणी लावणार. वाजलेत बघा साडेसहा वाजलेत, काळोख पडत इलो, त्यामुळे आता पटाकन दोन तीन घरांका सांगा येते पूनमपासून की झाला. तुमका गडबड कळू दे काय कामांची गडबड असता. हो गो उसपे साडेसात वाजता लोट्यावर मीटिंग आहे, चल. पुणग्या खंय गेला? नंदन माका माहीतच नाही खंय तू. या आबा, आबा आबाच नाही वाटतं, आबा अजून इलोच नाही लोका. मेले मेल्या स्वप्नांचो कुत्रो मेल्या अंगावर उडी मारूक लागलो ना, बियान मेलं.
बरं झालं गेलो कशे.
आमंत्रण सांगा. हं का तू अकड नसा. तर चला मंडळी आमंत्रण वगैरे सांगा झालेलं आणि आता कुत्रू पाठीक लागलो, त्यामुळे जाम बियाक झाला. चला बाय बाय.
शुभ सकाळ मंडळी, कसं आहे सगळे? मस्त मजेत ना? तर हे बघा आता सकाळचे सात वाजलेत आणि आता ही बघा आपली कामं सुरू झाली आहेत. सकाळचे सात वाजले की आपली कामं सुरू झालेली असतात. तर आता ही बघा ढोरांका सोडलेली आहेत. हे बघा चिंटू, आरती आणि गंगे. म्हशीचं नाव आमच्या गंग्या. चला चला. मस्ती जरा पळाक बघता, कारण तिका सवय नाही आताशी, कारण ती वासरू छोटा असल्या कारणान वासराच्या ह्यानी घरी येतात दुपारचे. सगळ्यांच्या आधी, या दोघांच्या आधी घरात येतात ती. सकाळचं वातावरण मस्त. तर मंडळी आताशी थंडी पडता खूप खूप, म्हणजे पडता बऱ्यापैकी पडता. हे बघा वासराच्या ह्यानी बुमटत राहता. हे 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 वरती गेली तकड, खाली यायचं तर वरती कर. हे हे हले हले हकडे तकडे तुका मॉक मॉक करू का वे? होय. हम्म. चला. धुक्या बघा मस्त पडला धुक्या, सुंदर. चला अरे ये बेळा नसताला बघा आधी
हो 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 काय कशी
येत, म्हणून तुमका सांगले पुढे जावा बेळा काढू,
मोठ्या मग वाटे होऊन जाते थोडा.
मग तुम्ही थंयच राहूला,
अरे हो पण वाटे खंय जाते ती म्हाका माहिती ना.
तकडे नाही गे गेली असती.
हो
येई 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 येई
खंयच्या भरोसेच नाही तुम्ही नुसतं गांड्यान संध्या.
येई जाऊ तुम्ही तकडे.
ये तर गाय पुढे गेली आहे ती बघा. हो दे का पळा खाव्या पळा खाव्या. होय किरण बघा मस्त सकाळचं वातावरण ह्या एक उठल्यावर बघण्यासारखे असतं इकडे. निसर्ग बघा कसं सकाळीच, सकाळचं निसर्ग एकदम भारी दिसता. तर चला मंडळी, अशा प्रकारे आपण ढोरं लावलेली. सकाळचं आपला काम एक झाला, आता बाकीची आहेत. तर चला सकाळी ढोरा सोडून आमची सकाळ होत असता. अजून चहा वगैरे पिवची आहे. आता आपण याकडे इले बघूया, काही जाग दिसत नाही. हां
आंघोळ केलं.
गोंदो काल तुझी मालिकेतली मी हे इल्ली मैत्रिणी. चहा घ्या. एवढी कशी आहे?
खाली कधी जायचं? आज काय आहे मामा?
आज दिंडी आहे,
उद्या
उद्या ढोलपथक आहे,
हिरवा.
हिरवा फुगडी. तर मंडळी सकाळी चहा पिऊ केव्हा तुम्ही पण, मी पिताय आता. ही बघा पुष्पान दिलाय ना बाबा, इले इले सकाळची चहा. आणि नंदननी मी बसला गप्पा मारीत सकाळची आमची. काय नंदन?
हो, चार दिवस हर पण.
सकल्या बघा, सकला बघा या सकल्या. पुष्पा मेला माका तुका विचारत होती रात्री. कोण म्हणजे पुष्पाताई कुठे आहे? दोन पुण्यातली पोरगी होती. पुष्पाताई कुठे आहे? पुष्पाताई म्हटलं हिनभाऊने गेली आहे. हो तिला म्हटलं टाइम कुठे आहे यायला. हो नंदन? <laughs> पुष्पाक विचारतात पण पुष्पा जाग्यार असत तर खरा ना. कसा तासता काहीतरी गडबड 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 करत. हो मग बाकी काय म्हणतो? बाकी काय ठीक? हा
हम्म.
झाली कामा तुझी?
नाही. आंघोळ करूची.
अभ्यास झालो? आताकडे येऊचा की कसे?
बघूया. आंघोळ करूची, ब्रश लावचा, चाय पिवची, नाश्ता करूचा.
तर चला मंडळी, चहा पिऊन झालेली, आता मस्तपैकी घराकडे जाऊया. अरे पुष्पा आहे बघा, त्याचा का तुमच्याशी बोलत नाही काय नाही, त्याच्यामुळे त्याचा आली फेफरा चढवलेला असल्या कारणानं पताके मोफत दिसतात गो.
दिंडी खंय जावची रात्री
कोणाची
येत
नाचत
दिंडी आम्ही काढीतच असताव खंय नाही खंय, तुमकाच ये नाही. तुम्ही बाबा बिजी माणसा, तुका सांग, तुका मग स्टेजवर पाठवचा होता माका. आणि या वाक्य फक्त म्हणाचा होता, ता फक्त हिला नसता तर गोंधवान मारणार होतं.
काय म्हणत आता?
ता होता रे तन काहीतरी होता, माकाव नाहीये.
आणि स्वतः येता काय बघा.
कृतक क्रातिक कृतिक कार्तिक कृत्रिक क्रा काय त्या बरेच दिवस दिवस डान्स चालू नाही, एक डान्स होऊन जाऊन दे. सदरो लेंगो कोण गो ह्यो सप्त्याक जाऊचा म्हणून डूक टाकलेलो असं वाटता. तेका लय वर्षान आठवण झालेली दिसता लेंग्याची आणि सदऱ्याची.
जावच म्हणून तुका विचारते दिंडी खंय.
दिंडी दिंडी कुडोपी तू येणार?
मी कशा
तुका जेवक आणि कशाक जातात कसा नंदन? आ इतर काय याचे प्रश्न आधी बघ काय ते.
बाई
थांब आधी हय सांगते काय. जाऊया आदर आपण एक
मी नाही येता का फुकट देत
मस्त मासे बिशे होत. मग
जेवला फुकट राजा.
विचार हिच्या काका विचारते, विचार रे.
लोकी
पुष्पता बघा कपडे धूप चालला.
ए भाई आज.
आम्ही पण आता घरात जाऊया येळावर, तुमका काय काम नाही धंदे. तर चला मंडळी, अशा प्रकारे आता आपण जाऊया घरात. चहा पिऊन झाली, पुणग्याच्या ताई पुणग्या काही नाही गडप झाला, त्यामुळे चला जाऊया डायरेक्ट आता घराकडे.